राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून विरोधी पक्षाच्या लोकांना खोट्या गुन्ह्यात सरकार अडकवत असल्याचा आरोप करत आज विरोधकांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकला. सत्ताधारी विरोधकांना सापत्न वागणूक देत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात संवाद नाही हे मुख्यमंत्री मान्य करतात. मात्र सरकारकडून संसदीय लोकशाहीचं पालन केलं जात नाही. केवळ चहापानाला बोलावून संवाद होत नसतो असं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. उद्यापासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबईत महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते.
जसं सत्ताधारी पक्षाने करणं जबाबदारी, तशी विरोधी पक्षाची पण जबाबदारी आहे. आणि या राज्याचं हित व्हावं ही अपेक्षा जशी सत्ताधारी पक्षाची असेल तशी आमची सुद्धा तेवढीच आहे. आणि त्यामुळे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ह्या दोन्ही एकाच गाडीचे दोन चाक असताना या पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे सातत्यानं सापत्नतेची भूमिका सत्ताधारी पक्ष घेत असतो. मग विकासाचे प्रश्न असतील, अन्य प्रश्न असतील, विरोधी पक्षाच्या सूचना असतील, आणि याला कुठेही गृहीत धरलं जात नाही. आणि म्हणून आज आम्ही या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण संवाद असायचा तर सगळ्या गोष्टीत असला पाहिजे, परंतु साधं सभासदांना बोलू न देण्यापासून जर सत्ताधारी पक्ष अशा पद्धतीने वागणार असेल तर मला असं वाटतं हा चहापानावर बहिष्कारच योग्य राहील, ही भूमिका आम्ही घेतलेली आहे.
राज्याच्या कृषीमंत्र्यांना शिक्षा झाली आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा तसंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी मुख्य आरोपीला अटक करावं अशी मागणी दानवे यांनी केली. पुण्यात स्वारगेट स्थानकावर झालेल्या बलात्कार प्रकरणी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केलेलं वक्तव्य असंवेदनशील असून त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही असंही ते म्हणाले. मुंबईतले अनेक महत्त्वाचे कार्यालय बाहेर नेऊन तिचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे अशी टीका दानवे यांनी केली. हे सरकार शेतकरी, युवक यांच्या विरोधात आहे. या सरकारमध्ये कुणाचा कुणाला पायपोस नाही, सरकार विसंवादानं पोखरलेलं आहे अशी टीकाही दानवे यांनी केली. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असल्याबद्दल शिवसेना उबाठा पक्षाचे आदित्य ठाकरे यांनीही प्रश्न उपस्थित करत सरकारवर टीकेची झोड उठवली. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर बसवायचं हे सरकारचं धोरण आहे अशी टीका काँग्रेस नेते भाई जगताप यांनी या पत्रकार परिषदेत केली.
निवडणुका आल्या की यांना छत्रपती आठवतात. निवडणुका आल्याच्या नंतर यांना सगळे आमचे हे जे आहेत दैवत, मग शाहू असतील, फुले असतील, आंबेडकर असतील, या सगळ्यांच्या शपथा घेणार आहे, यांच्या शपथा घेऊन यांच्या सभा होतील, लोकांकडे जातील, परंतु यांचा अवमान करण्याची जी काही ह्या महाराष्ट्रामध्ये रस्सीखेच झाले, म्हणजे एकाने काहीतरी बोलायचं, दुसऱ्याने काहीतरी बोलायचं, अशा पद्धतीने. आणि असं बोलणाऱ्यांना सरकारने त्यांना ते अवॉर्ड दिल्यासारखं त्यांना एखाद्या उच्च पदावर त्यांना बसवायचं, ही ह्या सरकारची मानसिकता जी आहे ही या त्यातून आपल्यासमोर स्पष्ट होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या पत्रकार परिषदेत संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सरकारवर टीका केली. या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड याच्यावर मंत्री धनंजय मुंडे यांचा वरदहस्त असल्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी केली.